इंग्रजी बोलता येत नाही म्हणून लोकांसमोर बोलायला भीती वाटते, इंटरव्ह्यूमध्ये शब्द अडकतात, कॉन्फिडन्स कमी होतो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. नमस्कार मित्रांनो, Life & Career Dnyan या चॅनेलवर मी विकास शिंदे तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपण खूप सोप्या पद्धतीने रोज वापरता येतील अशी इंग्रजी सेंटेन्सेस पाहणार आहोत. ग्रामरचं टेन्शन नाही, अगदी स्टेप बाय स्टेप लर्निंग, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये आपण काही इंग्रजी लर्निंग स्ट्रक्चर पण पाहणार आहोत. तिच्याकडे वेळ नाही. She does not have time. तिच्याकडे वेळ नाही. She does not have time. तुझ्याकडे मोबाईल आहे का? Do you have a mobile? तुझ्याकडे मोबाईल आहे का? Do you have a mobile? त्याच्याकडे कार आहे. He has a car. त्याच्याकडे कार आहे. He has a car. आमच्याकडे पैसे नाहीत. We don't have money. आमच्याकडे पैसे नाहीत. We don't have money. माझ्याकडे एक पेन आहे. I have a pen. माझ्याकडे एक पेन आहे. I have a pen. त्यांच्याकडे मोठे घर आहे. They have a big house. त्यांच्याकडे मोठे घर आहे. They have a big house. माझ्याकडे एक कल्पना आहे. I have an idea. माझ्याकडे एक कल्पना आहे. I have an idea. तिला ताप आहे. She has a fever. तिला ताप आहे. She has a fever. त्याला भूक नाही. He does not have a hunger. त्याला भूक नाही. He does not have a hunger. तुमच्याकडे प्रश्न आहेत का? Do you have questions? तुमच्याकडे प्रश्न आहेत का? Do you have questions? माझ्याकडे वेळ होता. I had time. माझ्याकडे वेळ होता. I had time. तिच्याकडे पेन नव्हता. She did not have a pen. तिच्याकडे पेन नव्हता. She did not have a pen. त्याच्याकडे बॅग होती. He had a bag. त्याच्याकडे बॅग होती. He had a bag. आमच्याकडे संधी नव्हती. We did not have a chance. आमच्याकडे संधी नव्हती. We did not have a chance. त्यांच्याकडे तिकीट होते. They had tickets. त्यांच्याकडे तिकीट होते. They had tickets.
माझ्याकडे पैसे नव्हते. I did not have money. माझ्याकडे पैसे नव्हते. I did not have money. तुला काल सुट्टी होती का? Did you have a holiday yesterday? तुला काल सुट्टी होती का? Did you have a holiday yesterday? तिला डोकेदुखी होती. She had a headache. तिला काल डोकेदुखी होती. She had a headache. त्याला मित्र नव्हते. He did not have friends. त्याला मित्र नव्हते. He did not have friends. आपल्याकडे वेळ होता का? Did we have time? आपल्याकडे वेळ होता का? Did we have time? माझ्याकडे उद्या वेळ असेल. I will have time tomorrow. माझ्याकडे उद्या वेळ असेल. I will have time tomorrow. तिच्याकडे संधी असेल. She will have a chance. तिच्याकडे संधी असेल. She will have a chance. त्याच्याकडे पैसे नसतील. He will not have money. त्याच्याकडे पैसे नसतील. He will not have money. आपल्याकडे मीटिंग असेल. We will have a meeting. आपल्याकडे मीटिंग असेल. We will have a meeting. त्यांच्याकडे गाडी असेल का? Will they have a car? त्यांच्याकडे गाडी असेल का? Will they have a car? माझ्याकडे काम असेल. I will have work. माझ्याकडे काम असेल. I will have work. तुला वेळ असेल का? Will you have time? तुला वेळ असेल का? Will you have time? आपल्याकडे परीक्षा असेल. We will have an exam. आपल्याकडे परीक्षा असेल. We will have an exam. माझ्याकडे पुस्तक आहे. I have a book. माझ्याकडे पुस्तक आहे. I have a book. तुझ्याकडे बूट नाहीत. You don't have a shoes. तुझ्याकडे बूट नाहीत. You don't have shoes. तिच्याकडे छत्री आहे. She has an umbrella. तिच्याकडे छत्री आहे. She has an umbrella. त्याच्याकडे वेळ नाही. He does not have time. त्याच्याकडे वेळ नाही. He does not have time. आपल्याकडे घर आहे. We have a house. आपल्याकडे घर आहे. We have a house. त्यांच्याकडे इंटरनेट नाही. They don't have internet. त्यांच्याकडे इंटरनेट नाही. They don't have internet.
माझ्याकडे अनुभव आहे. I have experience. माझ्याकडे अनुभव आहे. I have experience. तिच्याकडे नोकरी आहे. She has a job. तिच्याकडे नोकरी आहे. She has a job. त्यांच्याकडे उत्तर नाही. He does not have an answer. त्याच्याकडे उत्तर नाही. He does not have an answer. तुमच्याकडे पेन आहे का? Do you have a pen? तुमच्याकडे पेन आहे का? Do you have a pen? माझ्याकडे काल संधी होती. I had a chance yesterday. माझ्याकडे काल संधी होती. I had a chance yesterday. तुमच्याकडे बॅग नव्हती. You did not have bag. तुमच्याकडे बॅग नव्हती. You did not have a bag. तिच्याकडे वेळ होता. She had time. तिच्याकडे वेळ होता. She had time. त्याच्याकडे काम नव्हते. He did not have work. त्याच्याकडे काम नव्हते. He did not have work. आपल्याकडे समस्या होती. We had a problem. आपल्याकडे समस्या होती. We had a problem. त्यांच्याकडे पैसे नव्हते. They did not have money. त्यांच्याकडे पैसे नव्हते. They did not have money. माझ्याकडे कल्पना होती. I had an idea. माझ्याकडे कल्पना होती. I had an idea. तिला सुट्टी होती. She had a holiday. तिला सुट्टी होती. She had a holiday. आपल्याकडे वेळ होता का? Did we have time? आपल्याकडे वेळ होता का? Did we have a time? माझ्याकडे उद्या संधी असेल. I will have a chance tomorrow. माझ्याकडे उद्या संधी असेल. I will have a chance tomorrow. तिच्याकडे समस्या असेल. She will have a problem. तिच्याकडे समस्या असेल. She will have a problem. त्याच्याकडे वेळ नसेल. He will not have time. त्याच्याकडे वेळ नसेल. He will not have time. आपल्याकडे मीटिंग असेल का? Will we have a meeting? आपल्याकडे मीटिंग असेल का? Will we have a meeting? त्यांच्याकडे योजना असेल. They will have a plan. त्यांच्याकडे योजना असेल. They will have a plan. माझ्याकडे मदत नसेल. I will not have help. माझ्याकडे मदत नसेल. I will not have help.
तुला परीक्षा असेल. You will have an exam. तुला परीक्षा असेल. You will have an exam. तिच्याकडे काम असेल का? Will she have work? तिच्याकडे काम असेल का? Will she have work? त्याच्याकडे कल्पना असेल. He will have an idea. त्याच्याकडे कल्पना असेल. He will have an idea. आपल्याकडे वेळ नसेल. We will not have time. आपल्याकडे वेळ नसेल. We will not have time. माझ्याकडे मित्र आहेत. I have friends. माझ्याकडे मित्र आहेत. I have friends. तुझ्याकडे संधी नाही. You do not have a chance. तुझ्याकडे संधी नाही. You do not have a chance. तिच्याकडे बॅग आहे. She has a bag. तिच्याकडे बॅग आहे. She has a bag. त्याच्याकडे पेन नाही. He does not have a pen. त्याच्याकडे पेन नाही. He does not have a pen. आपल्याकडे योजना आहे. We have a plan. आपल्याकडे योजना आहे. We have a plan. त्यांच्याकडे वेळ नाही. They don't have time. त्यांच्याकडे वेळ नाही. They don't have time. माझ्याकडे प्रश्न आहेत. I have questions. माझ्याकडे प्रश्न आहेत. I have questions. तिच्याकडे उत्तर आहे. She has an answer. तिच्याकडे उत्तर आहे. She has an answer. त्याच्याकडे काम आहे. He has work. त्याच्याकडे काम आहे. He has work. तुमच्याकडे वेळ आहे का? Do you have time? तुमच्याकडे वेळ आहे का? Do you have time? माझ्याकडे काल बॅग होती. I had a bag yesterday. माझ्याकडे काल बॅग होती. I had a bag yesterday. तुझ्याकडे पैसे नव्हते. You did not have money. तुझ्याकडे पैसे नव्हते. You did not have money. तिच्याकडे गाडी होती. She had a car. तिच्याकडे गाडी होती. She had a car. त्याच्याकडे सुट्टी नव्हती. He did not have a holiday. त्याच्याकडे सुट्टी नव्हती. He did not have a holiday. आपल्याकडे संधी होती. We had a chance. आपल्याकडे संधी होती. We had a chance. त्यांच्याकडे उत्तर नव्हते. They did not have an answer. त्यांच्याकडे उत्तर नव्हते. They did not have an answer. माझ्याकडे अनुभव होता. I had experience. माझ्याकडे अनुभव होता. I had experience. तिच्याकडे नोकरी होती. She had a job. तिच्याकडे नोकरी होती. She had a job.
त्याच्याकडे वेळ होता का? Did he have time? त्याच्याकडे वेळ होता का? Did he have time? आपल्याकडे योजना नव्हती. We did not have a plan. आपल्याकडे योजना नव्हती. We did not have a plan. माझ्याकडे उद्या काम असेल. I will have work tomorrow. माझ्याकडे उद्या काम असेल. I will have work tomorrow. तिच्याकडे संधी असेल का? Will she have a chance? तिच्याकडे संधी असेल का? Will she have a chance? त्याच्याकडे पैसे नसतील. He will not have money. त्याच्याकडे पैसे नसतील. He will not have money. आपल्याकडे परीक्षा असेल. We will have an exam. आपल्याकडे परीक्षा असेल. We will have an exam. त्यांच्याकडे वेळ असेल. They will have time. त्यांच्याकडे वेळ असेल. They will have time. माझ्याकडे समस्या असेल. I will have a problem. माझ्याकडे समस्या असेल. I will have a problem. तुला मदत असेल. You will have help. तुला मदत असेल. You will have help. तिच्याकडे बॅग नसेल. She will not have a bag. तिच्याकडे बॅग नसेल. She will not have a bag. त्याच्याकडे उत्तर असेल. He will have an answer. त्याच्याकडे उत्तर असेल. He will have an answer. आपल्याकडे मीटिंग असेल का? Will we have a meeting? आपल्याकडे मीटिंग असेल का? Will we have a meeting? माझ्याकडे घर आहे. I have a house. माझ्याकडे घर आहे. I have a house. तुझ्याकडे वेळ नाही. You do not have time. तुझ्याकडे वेळ नाही. You do not have time. तिच्याकडे पेन आहे का? Does she have a pen? तिच्याकडे पेन आहे का? Does she have a pen? त्याच्याकडे मित्र आहेत. He has friends. त्याच्याकडे मित्र आहेत. He has friends. आपल्याकडे पैसे आहेत. We have money. आपल्याकडे पैसे आहेत. We have money. त्यांच्याकडे नोकरी नाही. They do not have a job. त्यांच्याकडे नोकरी नाही. They do not have a job. आपल्याकडे प्रश्न आहेत. We have questions. आपल्याकडे प्रश्न आहेत. We have questions.
तर मित्रांनो, आता आपण प्रेझेंट टेन्सची अफर्मेटिव्ह, निगेटिव्ह, इंट्रोगेटिव्ह आणि डब्ल्यू एच क्वेश्चनचे स्ट्रक्चर पाहूया. अफर्मेटिव्हमध्ये subject plus has have plus object येतं. तर I, we, दे असतील तर आपण हॅव वापरतो. ही, शी, इटच्या समोर आपण हॅज वापरतो. निगेटिव्हचं स्ट्रक्चर आहे subject plus do does plus not plus have plus object. आता I do म्हणतो आपण, he does म्हणतो. इंट्रोगेटिव्हला do or does plus subject plus have plus object हे स्ट्रक्चर आहे. डब्ल्यू एच क्वेश्चनचे W H word plus do does plus W H word plus do does plus subject plus have plus object हे स्ट्रक्चर आहे. पास्ट टेन्सचे पण अफर्मेटिव्हचे subject plus had plus object हे स्ट्रक्चर आहे. निगेटिव्हचे subject plus did not plus have plus object. इंट्रोगेटिव्हचे did plus subject plus have plus object हे स्ट्रक्चर आहे. डब्ल्यू एच क्वेश्चनचे W H word plus did plus subject plus have plus object हे स्ट्रक्चर आहे. फ्युचर टेन्सचे subject plus will have plus object हे स्ट्रक्चर आहे. निगेटिव्हचे subject plus will not have plus object हे स्ट्रक्चर आहे. इंट्रोगेटिव्हचं will plus subject plus have plus object हे स्ट्रक्चर आहे. डब्ल्यू एच क्वेश्चनचे W H word plus will plus subject plus have plus object हे स्ट्रक्चर आहे. तर मित्रांनो, जर समजा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा. जर समजा तुम्हाला कोणत्या नवीन विषयावर व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज मला तो कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.